वडकी येथे महालक्ष्मी मातेचे थाटात आगमन. विजय देठे यांच्या घरी महालक्ष्मीची पंच्याहत्तर वर्षाची परंपरा कायम. आली गवर आली सोन पावली आली असे विविध पारंपरिक गौरी गीते गात रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी वडकी येथे ठिकठिकाणी गौरीचे आगमन झाले. सुवासिनींनी सुंदर वस्त्रालंकार परिधान करून उत्साहात गौराईचे स्वागत केले. अनेक भागात गौराईला महालक्ष्मीही म्हणतात. गणरायाच्या आगमनानंतर वेध लागतात ते गौरीच्या आगमनाचे. रविवारी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचे मोठ्या थाटात घरोघरी आगमन झाले. घरातल्या सुवासिनींनी वाजत गाजत दारात आलेल्या गौराईची दृष्ट काढून तिला घरात आणली. यानंतर गौराईची मनोभावे पूजा करण्यात आली. गौराई पूजन अर्थात महालक्ष्मीच्या मंगलमय उत्सवाला रविवारपासून सुरुवात झाली. सासरी गेलेली गौराई माहेरी परत येते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे गौराईच्या आगमनाचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. महालक्ष्मीचे आगमन होत असल्याने आगमन ते विसर्जन असे तीन दिवस साजरे केले जातात. गणपती पाठोपाठ घरोघरी ज्येष्ठा गौरीचे सोनपावलांनी आगमन झाले आहे. ज्या घरी गौराईचे आगमन होते त्या ठिकाणी गौराईची पूजा आरती करून प्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. रायगाव तालुक्यातील वडकी येथील विजय देठे यांच्याकडे महालक्ष्मीची स्थापना पंच्याहत्तर वर्षापासून परंपरागत सुरू आहे. महालक्ष्मीच्या आगमनानिमित्त करण्यात आलेली आकर्षक सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. घरामध्ये महालक्ष्मी मातेचे आगमन होत असल्याने सर्व देठे कुटुंब तीन दिवस मनोभावे महालक्ष्मीची पूजा अर्चना करतात. गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या देठे कुटुंबियाकडे या महालक्ष्मीची स्थापना केल्या जाते.
आता सपोज माझ्या आजोबाच्या काळामध्ये जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाले आहे माझ्या आजोबाला. माझ्या आजोबाच्या काळापासून ते बसवत आलेले आहे. पंच्याहत्तर वर्ष झाले आहे किमान महालक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम आम्ही करत आहोत आमच्या घरी. आणि जवळपास त्यापासून आम्हाला सुख समृद्धी शांती सगळ्या गोष्टी चालू आहे आणि तेच आम्ही दरवर्षीप्रमाणे या वर्षीप्रमाणे चालू आहे आमच्याकडे महालक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम.
काय वाटते तुम्हाला, तुमच्या घरी महालक्ष्मी आली आहे? किती दिवसाची पाहुणी नाही?
आमच्या घरी ते दोन ते तीन दिवसाची पाहुणी नाही.
हा.
महालक्ष्मी पूजन आमच्या घरी दोन ते तीन दिवसाची पाहुणी नाही, तरी पण आम्हाला त्या पाहुणीनुसार आमच्या घरी सगळे समाज, सगळे आमचे कुटुंब एकत्र येतात, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात, सगळे वादविवाद म्हणजे बोलणं चालणं, सगळे कुटुंब सहजिक एकत्र असल्यामुळे आम्हाला खुशी आहे. ते आज जवळपास आमच्या पंच्याहत्तर वर्ष लुटले आहे त्या गोष्टीला आमच्या.
काय वाटते तुम्हाला, तुमच्या घरी महालक्ष्मीचं आगमन झालं?
आम्हाला आनंद वाटते. याच्या याच्यावर आम्ही जगलो, मोठे लोक झालो, आनंद वाटते आम्हाला, उत्सव वाटते आम्हाला. हा, आम्ही गरिबाचं मोठे लोक केलो आम्हाला. हा, महालग्न व्हायचं छान वाटते, छान वाटते.
कसं वाटते घरामध्ये महालक्ष्मी आल्यानं?
काय सांगाल भाऊ आपण?
सुंदर तुम्ही जी प्रतिक्रिया घेतली त्याच्याबद्दल आपण खूप सुंदर वाटते, कारण आमच्या घरी पंच्याहत्तर वर्ष झाले महालक्ष्मी, त्याच्यामुळे शा सुख शांती आहे. त्याच्यामुळे रेग्युलर जे कार्यक्रम आहे तो चालू आहे
आणि आमचा सगळा परिवार एकत्र येत आहे.
ही प्रथा तुमच्या
आमचा परिवार
आणि खूपच चालू आहे.
घरी सुरूच राहणार.
हा, बिलकुल चालूच राहील रेग्युलर कधी.
काय सांगाल भाऊ आपण? देठे कुटुंबातील सदस्य आहे, आपल्या घरी महालक्ष्मी मातेची स्थापना झाली आहे, काय वाटतं, काय काय सांगाल तुम्ही?
आम्हाला खूप आम्हाला खूप आनंद होत आहे. साऱ्या गोष्टी अशा आहे का सुख शांतीने समाधानीने ते आल्यावर असं वाटते का अलगच असं वाटते का असं दिवाळी दसरा नाव नाही मोठ्या सणापेक्षा मोठा सण असं वाटते आम्हाला.
असं म्हटलं जाते महालक्ष्मी फक्त तीन दिवसाची पाहुणी आहे म्हणते, माहेरी आली म्हणते.
आणि पण असं वाटते का आम्हाला खूपच आनंद वाटते ना, असं वाटते का नाही हे हवा बा म्हणून बस वर्षभरातून येते, याच्यात आनंद आहे.
वर्षभर.
अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.